जगात एक नवीन संघर्ष पेटलाय. इराण आणि इस्रायल यांच्यात युद्ध सुरू आहे. या युद्धात अमेरिका इस्रायलच्या बाजूने आहे. अमेरिकेचा प्रचंड दबाव इराणवर आहे, पण इराण म्हणतो आम्ही कोणाच्याही दबावाला झुकणार नाही. पण अशाच एका तणावाच्या काळात भारताकडे एक सुवर्ण संधी होती, पाकिस्तानच्या कुरापतींना उत्तर देण्याची, एक निर्णायक पाऊल उचलण्याची. मात्र अमेरिका राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या हस्तक्षेपाने भारताने ती संधी गमावली. इराणने जागतिक दबावाला न जुमानता आपली भूमिका ठामपणे मांडली, तर भारताने पाकिस्तानाविरोधात पाऊले का मागे घेतले? अमेरिकेच्या हस्तक्षेपामुळे भारताने गमावलेली ऐतिहासिक संधी नेमकी काय होती? ट्रम्प पाकिस्तान संबंधाचा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षिततेवर आणि रणनीतीवर किती गंभीर परिणाम होऊ शकतो? यावर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काय म्हटलं आहे? नमस्कार, मी तन्वी सुनील, प्रबुद्ध भारतमध्ये आपलं स्वागत आहे. भारताने ती संधी गमावली आणि आज तेच ट्रम्प पाकिस्तानला म्हणतात आमचा पाक सर्वात चांगला मित्र आहे. पाक लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना अमेरिकेत खास निमंत्रण मिळते. ही मैत्री नव्याने मजबूत होते आणि भारतासाठी निर्माण होतो एक रणनीतिक धोका. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर सरकारला थेट प्रश्न विचारतात. भारताने पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान बोटचेपी भूमिका घेतली. यात भारताने ऐतिहासिक संधी गमावली. भारताच्या हाती पाकिस्तानाविरोधात निर्णायक पाऊल उचलण्याची संधी होती. मात्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या हस्तक्षेपानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दबावाखाली झुकून ती संधी वाया घालवली. आज त्याच ट्रम्प यांनी पाकिस्तानाला आपला सर्वात चांगला मित्र घोषित केले असून पाकिस्तानी लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांना अमेरिकेत खास दावत देण्यात आली आहे. अमेरिका पाकिस्तान संबंध नव्याने मजबूत होताना दिसत आहेत, जे भारताच्या रणनीतिक दृष्टिकोनातून धोकादायक ठरू शकतात, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक सोशल मीडियावर पोस्ट करून दिली आहे. याविषयी तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.